नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नीलमय झाली चामला नगरी. जय भीम बंधूंनो, the human rights watch news मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही वर्धा जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील चामला या गावात आलेलो आहोत. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही देशातच नव्हे तर संपूर्ण विश्वात उत्साहाने साजरी केली जाते. पण लहान लहान गावांमध्ये सुद्धा या पावन दिवशी उत्साहाला उधाण आलेले असते. हाच प्रत्यय आम्हाला चामला या गावात दिसला. गावातील संपूर्ण वातावरण या दिवशी उत्साहाने, आनंदाने आनंदमय झालेले होते. गावातील प्रत्येक नागरिक या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उत्सवात मोठ्या उत्साहाने सहभाग देत होता. मित्रांनो, आनंद आणि उत्साह हा या दिवशी संपूर्ण देशातच असतो, परंतु या गावात त्यापेक्षा काही वेगळे आम्हाला पाहावयास मिळाले. ते म्हणजे सर्व धर्म समभावाची जाणीव. या गावात एकमेव बुद्धिस्ट कुटुंब राहते. त्याचे नाव आहे आयुष्यमान गुणवंत वानखेडे आणि परिवार. आयुष्यमान गुणवंत वानखेडे हे अत्यंत कडक बाण्याचे आंबेडकरवादी असून या उत्सवाचा एकूण एक खर्च ते स्वतःच्या खिशातून करीत असतात. या जयंती कार्यक्रमासाठी ना कुठली वर्गणी ना कुठली देणगी घेतली जात नाही. हे गुणवंत वानखेडे आपल्या कमाईतूनच हा सर्व खर्च करत असतात. साधारणतः दोन दिवस चालणाऱ्या या जयंतीच्या कार्यक्रमात सुमारे दोन ते अडीच लाख रुपयांचा खर्च होतो. या जयंतीनिमित्त आसपासच्या दहा ते बारा गावांना गुणवंतराव भोजनदान करत असतात. हे परंपरा मागील तीन वर्षापासून ते एकटेच राबवितात. एवढेच नाही तर इतर धर्माच्या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेत असतात. त्यात मग रामनवमी असो, हनुमान जयंती असो की मग भागवत सोहळा असो, या सर्व कार्यक्रमात त्यांचा सिंहाचा वाटा असतो. एकीकडे बौद्ध सण व दुसरीकडे हिंदू सण यांची सांगड ते पूर्ण मनापासून करतात. असे हे आपले गुणवंत भाऊ वानखेडे सर्व धर्म समभाव जपतात.
जन्मजात आंबेडकरवादी असलेले हे व्यक्ती स्वतःच्या पैशाची जराही चिंता न करता असे आपले मोठमोठे कार्यक्रम पार पाडत असतात. सर्व धर्म समभावचा संदेश देणारे हे व्यक्ती खरोखरच कौतुकास पात्र आहे. समाजाने त्यांचे हात मजबूत करावे हीच अपेक्षा व्यक्त करते.
सांगा आम्हाला की तुम्हाला कसं कसं तुम्हाला असं कसं सुचलं की आपण एवढा मोठा प्रोग्राम इथे करावा?
मला असं वाटलं होतं की या भागात माझं एक घर आहे, आधीपासून इथं कधीच कार्यक्रम झाला नव्हता.
हो. अच्छा.
मी बोललो होतो की आपलं एक घर असल्यामुळे कार्यक्रम आपला करायचा होता, म्हणून मी एक निर्णय घेतला आणि निर्णय असा घेतला की आपण हे कार गावात आंबेडकर कोणाला समजत नाही तर त्या लोकांना समजला पाहिजे आंबेडकर जयंती काय हे पण कधी होत नव्हती.
हो. हो.
त्या कारणाने मी हा उत्सव करून माझा निर्णय घेतला आणि हे चौदा एप्रिलपासून मी तीन वर्ष झाले हा कार्यक्रम सतत करून कार्यक्रम चालू आहे.
तर मागील तीन वर्षापासून तुम्ही हा कार्यक्रम करता, तर तुम्हाला काय सहभाग लागतो? असं आर्थिक म्हणा, सामाजिक म्हणा, तुम्हाला काय सहभाग लागतो?
सामाजिक मी स्वतः प्रयत्न घेतो, पण गावातले लोकांची मदत मला कामासाठी कोणी मदत करू लागतात
तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली? म्हणजे कसं असं वाटलं की एक आपण एक तुम्ही मला असं वाटलं तुम्ही एकट्या तुमचं घर आहे इथे, तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली करण्याची?
ना. मला एकट्या घरमध्ये पण माझं आंबेडकर अशी मी खरं माणूस आहो आणि मला अगदीपासून वाटत होतं की मी एक कार्यक्रम करावा इथे.
अच्छा अच्छा.
हो.
तर आम्हाला असं कळलं की तुम्ही कवी सुद्धा आहात बा आणि तुम्ही चांगला कविता सुद्धा करता, तर एखादी होद्या जाऊ द्या कविता चांगली या या चांगल्या शुभ अवसरावर एखादी.
नाही, कवी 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 नाही, ते माझं आधी मी कसं थोडं थोडं करत होतो कॉलेज लाईनमध्ये, पण आता ते काही नाही.
अच्छा अच्छा.
आता
बाबासाहेबांबद्दल दोन दोन शब्द बोला काही तुम्हाला शब्द आज
बाबासाहेब सारे काय ते साऱ्याला माहीत आहे बाबासाहेब.
मला माहित तरी एक शब्द.
आपल्या या गावी आम्ही इथे आलेलो आहोत. गुणवंत वानखेडे यांनी जो सामाजिक सलोखा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून गेल्या तीन वर्षांपासून इथे अतिशय सुंदर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्सव सुरू केलेला आहे. त्यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय हे संपूर्ण देशाला त्यांनी दिले. आज सगळं पूर्ण देश जो आहे, देशातला सगळा कायदा जो आहे तो समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या चार तत्वांवरती चालतो. एक जरी तत्व जरी गडबडीत झालं तरी सुप्रीम कोर्ट किंवा आपले न्यायमंदिर जे आहेत किंवा आपले संसद त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतं किंवा आवश्यक आहे. आणि बाबासाहेबांची जयंती तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आपल्या देशातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, सगळ्या गाव छोटं असो मोठं असो, की संपूर्ण याच्यामध्ये.
माझा पहिल्यांदा येण्याचं का मी आलो आहे इथे मी तांबे सरांमुळे, काही म्हणजे चला बा म्हणून माझी शेती वगैरे आहे म्हणून प्रोग्राम आहे, त्या हिशोबाने मी इथे आलेलो आहे. मला चांगला आनंद वाटला इकडे एकता पाहून.
निघाला का?
वाका ना मामा खाली उलचे.
तुम्ही वाकतच नाही, वाटते पकडून नाही तुम्ही.
मलाच वाकायला लावते हे.
D J Durgesh Remix.
उपदेश गौतमाने दिदला जगाला, उपदेश गौतमाने दिदला जगाला. पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले महामानवाला. माझ्या या भीमाला आणि गौतमाला, माझ्या भीमाला आणि गौतमाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला. हो.